मद्यप्राशन करून वाहन चालविणाऱ्यांवर होणार कारवाई. नववर्षाच्या स्वागतासाठी 31 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला जाणार आहे. मात्र काही अतिउत्साही तरुण मद्यप्राशन करून दुचाकी किंवा चारचाकी वाहने भरधाव वेगाने चालवतात. यात रॅश ड्रायव्हिंग, स्टंटबाजी असे धोकादायक कृत्यही करतात, ज्यामुळे गंभीर अपघात होऊन जीवितहानी होते. अशा कृत्यांना आळा घालण्यासाठी चंद्रपूर जिल्हा पोलीस दलाने विशेष मोहीम हाती घेतली आहे. 28 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत संपूर्ण जिल्ह्यात ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात येणार आहे. मद्यप्राशन करून वाहन चालवू नये. जर असे आढळल्यास संबंधित चालकावर कठोर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. जिल्ह्यातील अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी वाहतूक नियंत्रण शाखा व सर्व पोलीस स्टेशनच्या स्तरावर drunk and drive, triple seat, rash driving तसेच स्टंटबाजी करणाऱ्या चालकाविरुद्ध विशेष मोहीम राबवली जाणार आहे. नववर्षाचे स्वागत करताना वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करावे आणि अपघात टाळण्यासाठी दक्षता घ्यावी, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी केले आहे.